गोगाजींच्या निशाण्याच्या भव्य शोभायात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. अहिल्यानगर जगदीश भगत निशाण आखाडा माळीवाडा यांच्या वतीने गोगाजी भव्य शोभायात्रा ढोल पथकाच्या गजरात आणि पारंपरिक उत्साहात काढण्यात आली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ही धार्मिक परंपरा मोठे श्रद्धा आणि भक्तिभावाने पार पडली. या शोभायात्रेची सांगता गोगा नवमीच्या दिवशी शहरातून काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीने झाली. माळीवाडा येथून सुरू झालेली ही मिरवणूक सर्जेपूर येथे गोगापीराच्या मेढीवर पूजासह संपन्न झाली. जगदीश भगत मेल आखाड्याच्या वतीने पारंपरिक रीतिरिवाज आणि धार्मिक शिस्तीत ही शोभायात्रा पार पडली. आखाड्याचे कार्यकर्ते तसेच घोडेस्वार भाविकांनी विशेष उत्साहाने सहभाग नोंदविला. यावेळी मेल प्रमुख खंबीर साथ नीतू निसर बेग यांनी गुरु गोरक्षनाथ जन्म उत्सवाच्या निमित्ताने सर्व मंडळांना व भाविक भक्तांना शुभेच्छा दिल्या. शोभायात्रेत स्थानिक नागरिक, विविध मंडळांचे कार्यकर्ते आणि भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. धार्मिक गजर, टाळ, ढोल, पारंपरिक वाद्यवृंद यांच्या निनादात माळीवाडा परिसर उत्साहाने दुमदुमून गेला. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.
मी नीतू नसीर बेग, माळीवाडा आखाडा, जगदीश भगत निशान आखाडा, अं, सगळे त्या वाल्मिक समाजाला गोगानमाची हार्दिक शुभकामना देते आणि ज्या पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचे मी धन्यवाद, आभार मानते.
मी जगदीश नसीर बेग, जगदीश भगत निशान आखाडा माळीवाडा मेल, सर्व भाविकांना मनापासून गोगादेव जन्मोत्सवाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आमचे पोलिसांनी जे आम्हाला सहकार्य केलं त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.